Guys, welcome to my channel Sweet Sachi. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी चालली आहे आळंदीला. मी अ, माझं पूर्ण आयुष्य पुण्यात राहिली, पण मी अजून कधी गेली नाही आहे. तर मी, माझी मम्मी आणि आमचा एक ग्रुप आहे सोसायटीतला, आम्ही सगळे मिळून चाललो आहोत आळंदीला. तर चला आजचा vlog सुरू करूया. आम्ही पोचलेलो आहोत आळंदीत, पोचलेलो आहोत आणि आता मी इकडं गजरा बघत आहोत. मे बी घेऊ, may be okay, not sure. आणि इकडे काही स्टोर्स आहे. आमच्या ग्रुपचे काही लोक पुढे गेलेले आहे.
तुला साद आली तुझ्या लेकरा.
दर्शन झाले, एकदम मस्त दर्शन झालं. फक्त फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती, काय त्यांचं रिझन्स असतील त्याच्यासाठी, पण एकदम मस्त दर्शन झालं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ये गाईस, आता सनसेट होतोय, मस्त व्ह्यू आहे मागे. तर आता इथे एक नदी आहे, तिथं आम्ही असे पाय ओले करतोय आणि मस्त दर्शन झालंय. How to fall.
साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
आंटी, आपको कैसे लग रहा है, आप इतने दूर आके ये ले रहे हो?
बहुत अच्छा लगता है. I crazy of festivals, so wherever I go, I shop.
अभी गाड़ी में बैठ के सब लोग क्लीन तो ही दूंगी. नहीं, हमको क्या पीछे क्या पेपर मिलेगा तब.
तर दर्शन झालेलं आहे, आम्ही निघालेलो आहोत आणि आमचा आता प्लॅन मध्ये थोडा चेंज झालाय. आम्ही देहूलाही जाऊन येतोय, कारण ते पण जवळ आहे आणि परत येणं होणार नाही म्हणून करून घेऊया असं आम्ही ठरलं. आणि आता आम्ही लोक देहूलाही जाऊन येतोय. अराउंड फोर्टी फाय मिनिट्सचा रोड आहे. Sorry guys, my brain is not braining, म्हणून मी सेंटेन्स फॉर्म नाही करू शकत आहे. आणि आता मी का वडापाव खायला पण थांबलेलो आहोत, तर चला वडापाव खाऊया. वडापाव, वडापाव.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
वडापाव खाऊन झालेला आहे. बघा हे लोक कसे चहा पित आहे. <laughs>
पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाले कराची विठू माऊली.
आम्ही मंदिरात आलेलो आहोत. हे जे मंदिर आहे हे Dehu नवीन मंदिर आहे आणि अजून एक आहे जे जुनं आहे. आता आम्ही वैकुंठ मंदिरात आलेलो आहोत. सोबत बेसिकली पोपट झाला. आम्हाला वाटलं की ते जे मंदिर आहे ते मेन मंदिर आहे, पण ते दुसरंच कुठलं तरी मंदिर होतं. काय होतं, कुठलं मंदिर होतं ते?
वैकुंठ.
वैकुंठ मंदिर होतं. आणि आता हे ऍक्च्युली मेन मेन मंदिर आहे.
लोक पुढे गेले म्हणा.
गाईज, दोन लोक आमच्या पुढे गेले, दोन लोक मागे अटकलेले. जुन्या मंदिरात आलेलो आहोत.
तू सकल जगाचा त्राता, हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
मी घरी आलेली आहे आणि आज खरंच खूप मजा आली. मी जाताना म्हणत होती की शॉर्ट ट्रिप आहे, तेवढंच टाईमपास होईल. आणि मी तर एकटीच छोटी मुलगी होती, बाकी सगळे मम्मी आणि मम्मीचे friends लोक होते. तर मी म्हणली ठीक आहे, काहीतरी तेवढीच मजा येईल, तेवढंच काहीतरी. पण जेव्हा मी आता आली तेव्हा मी विचार केला तेव्हा मला कळलं की मी खूप साऱ्या गोष्टी शिकली. हे लोक जर बोलत होते Alandi बद्दल, तिकडे जाऊन मी काही गोष्टी वाचल्या जे भिंतींवर लिहिलेलं आहे. काही दुसरे लोक होते त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या, किंवा मी हे काही पुस्तक विकत घेतलं तिकडनंच, तर त्यात पण मी काय आता गोष्टी थोड्या वाचल्या. तर म्हणजे मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या आणि मी बाकीची मंदिरं फिरली, ते खूप चांगला एक्सपिरियन्स होता. आणि मी सगळ्यांना सांगेन माझ्या वयाच्या मुलांना की तुम्ही मॉलला जाल, तुम्ही शॉपिंगला जाल, तुम्ही काही खेळायला जाल, पण हे तर तुम्ही कराच, मी नाही म्हणते नका करू, पण साईड बाय साईड तुम्ही अशा ठिकाणी गेले आणि Alandi तर खूपच चांगली जागा आहे, पुण्यात तर खूप जवळ आहे, म्हणजे फोर्टी फाय मिनिट्सचा रस्ता असेल, तर प्लीज जा, तुम्हाला तेवढंच नवीन गोष्टी शिकायला मिळतील. तर ओके, आणि मी डिसाईड केलं आहे की माझ्या मम्मीनी मला नेलंच तर मी एव्हरी मंथ जाईल, at least once in a month आळंदीला. तर आता मी झोपायला चालली आहे आणि thank you माझ्या मम्मीला, कारण मम्मी खूप दिवसापासून म्हणत होती आळंदीला चल, आळंदीला चल, खूप वर्षांपासून ॲक्च्युली. तर आज आम्ही फायनली गेलेलो आहे. तर तर चला हा vlog इथंच एंड करते. Don't forget to like and subscribe. Jai Hind, Jai maharastra आणि जय हरी.